नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. SS Jyotish Katta आणि माझं राशी ब्रेसलेट हे दोन्ही ठरलेलं आहे, कारण SS ज्योतिष कट्ट्यावरचा प्रत्येक माणूस हा राशी ब्रेसलेट घेतोच घेतो. तर यावर्षी मी कमी दरापासून जास्त दरापर्यंत अशी राशी ब्रेसलेटचे 4 प्रकार आणलेले आहेत. तर ग्रुपमध्ये या, सगळ्यांनी 1000 रुपये पे करा. ज्यांना ब्रेसलेट आत्ता घ्यायचं आहे, पुढच्या महिन्यात घ्यायचं आहे, त्याच्या पुढच्या महिन्यात घ्यायचं आहे, पण 1000 रुपये पे करा, म्हणजे आपण ग्रुप चालू करू आणि ब्रेसलेट कशा कशा प्रकारची 4 आहेत म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला कोणतं ब्रेसलेट जास्त लागू पडणार आहे किंवा कोणतं घ्यायचं आहे. त्यासाठी वरती दिलेल्या नंबरवरती 1000 रुपये पे करून स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे ग्रुप करते, ग्रुपमध्ये घेते तुम्हाला आणि मग 4 प्रकारची कोणती ब्रेसलेट आहे ते तुम्हाला दाखवते. ज्यांना कुणाला बाहेरचं जरी कुणी बघत असेल तरी सुद्धा 1000 रुपये पे करायचे, ग्रुपमध्ये यायचं आहे आणि मगच तुम्हाला कळेल की माझ्याकडं कोणती कोणती ब्रेसलेट आहेत आणि त्याचा तुम्हाला कसा कसा फायदा होणार आहे ते आणि किमतीमध्ये सुद्धा का फरक आहे ते, हे संपूर्ण मी व्हिडिओ त्याच्यावर टाकणार आहे. तर चला आता सुरुवात करूया साईबाबांचं रीडिंग. काय म्हणत आहेत बाबा, काय प्रश्न आहेत आपले, काय उत्तर आहेत त्यांची. तर प्रश्न बाबांना विचारा, स्वामींना विचारा, कुणालाही विचारा, तुम्हाला ज्यांना प्रश्न विचारायचा त्यांना विचारा, उत्तर माझे बाबा द्यायला तयारच आहेत. तर चला, बाबांनी कार्ड दिलेत आपल्याला 1 2 3 4 5 आणि 6 कार्ड आज निघालेली आहेत. तर 6 कार्डापैकी सगळ्यात पहिलं कार्ड आहे ओम साईराम, ते म्हणजे दृढ बनिये. हमारा केवल अच्छा होना ही पर्याप्त नहीं है, दृढ़ और निश्चयी बनना भी पर्याप्त है. म्हणजे नुसतंच आपण चांगलं आहोत स्वभावानं ह्याच्यात काही अर्थ नाही आहे, पण जे आपण ठरवतो आणि ते आपण करतो हा निश्चय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुमच्या आत्ता आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर दृढ बना आणि त्याला तोंड द्या आणि त्याच्यामध्ये जे करायचंय ते करून दाखवा काम सगळ्यांना. म्हणजे दृढ बनिये, आत्मविश्वासू बनिये. अनेक अर्थ होतात या कार्डांचे, अनेक अर्थ, पण मी तुम्हाला एक अर्थ सांगते. नंबर 2 पीडा. कार्ड दिलंय पीडा. पीडा से गुजर कर ही महातम आत्माएं अधिक उन्नत होती है. देव त्रास त्यांनाच देतो की ज्यांना ते सहन करायची ताकद असते, बाकी देव कोणालाही त्रास देत नाही. तर त्यातलंच आपण एक आहे, त्यामुळं दुःखातनं निघून जावा, पुढं चांगले दिवस हे ठरलेलेच आहेत, कारण ती लोकं देवानं निवडलेली असतात ज्यांना आत्ता दुःख आहेत ती. तर वाईट वाटून घेऊ नका की आत्ता दुःख आहे, पण पुढं बाबा तुम्हाला खूप साथ देणार आहेत आणि खूप काही आयुष्यात तुम्हाला मिळणार आहे. पुढचं कार्ड आहे ते म्हणजे मौन, सायलेंट. तर काही असो, मौन की भाषा सीखिए, हजारों शब्दों से भी ज़्यादा कारीगर है. 10 शब्द उलटे पालटे बोलत बसण्यापेक्षा शांत राहून बाबांचं नाव घेणं हे सगळ्यात उत्तम आहे. म्हणून आत्ता तुमच्या आयुष्यात जे काही घडत आहे त्यासाठी सायलेंट मोडमध्ये जावा.
ओम साईराम. पुढचं कार्ड आहे ते म्हणजे करुणा. तर पशु पक्षियों के प्रति दयाभाव रखिए, उन्हें अन्न दीजिए. हे तर आपल्या हिंदू धर्मातलं सगळ्यात मोठं काम आहे की पशुपक्ष्यांना जपा, त्यांना खायला घाला. काही असो, आपल्याकडं काऊ येत असो, चिऊ येत असो, काहीही येत असो, त्यांचं दाण्या पाण्याची व्यवस्था थोडी तरी करत जावा. हेच आपलं पुढचं कार्ड आहे. त्याच्या पुढचं आपलं कार्ड आहे ते म्हणजे दुखों का सामना कीजिए. दुख का अनुभव किसी ही विशेष परिस्थिति का कारण नहीं है, वरना उस परिस्थिति को अस्वीकार करने से उसका सामना कीजिए. हां, दुःख आलंय त्याला आपण अस्वीकार करायचं. समजा आलंय दुःख आत्ता की आपल्याकडं नाहीत पैसे किंवा नाही अजून 2 महिने पैसे येणार, ते आपल्याला माहिती आहे, हे दुःख आहे, पण त्या त्या दुःखाला धरून पुढं जावा, हरू नका की ठीक आहे 2 महिन्याने किंवा तिसऱ्या महिन्यात पैसे येणार आहेत आपल्याकडं किंवा काही असेल अजून अशा गोष्टी. तर आत्ता दुःख आहे तर ते पुढंपर्यंत राहणार नाही आहे, त्याच्या परीक्षेमध्ये पास व्हा, हेच बाबा सांगत आहेत. तिसरं शेवटचं कार्ड आहे आपलं भरोसा और आस्था. आपके भय तथा चिंता से दूर मजबूत आपकी आस्था होनी चाहिए. श्रद्धा आणि सबुरी, कशालाही घाबरायचं नाही. बाबांचं सांगणंच ते आहे, कशालाच घाबरायचं नाही. जी काही तुमची दुःख आहे तिथं शिर्डीला जाऊन त्यांच्या पायापाशी ठेवून यायची आणि आपण बिनधास्त जगायचं. माझ्यासारखं मला कोणतंही दुःख असो, मी सगळं दर महिन्याला शिर्डीला जाते आणि त्यांच्या पायाशी ठेवून येते. तुमच्या सगळ्यांच्या अशा अपेक्षासुद्धा पायापाशी ठेवते. माझ्या सगळ्या क्रिस्टलचे गुण सगळ्यांना यावेत हे सुद्धा त्यांच्या पायापाशी ठेवते आणि निघून येते. की माझी एवढी श्रद्धा आहे आणि मला एवढी आयुष्यात सबुरीसुद्धा आहे की मला माहीत आहे बाबा माझं प्रत्येक गोष्ट ही चांगलीच करणार आहेत आणि बाबा माझ्या फॅमिलीतल्या म्हणजे छोटीशी परिवाराला माझ्या संपूर्णपणे आयुष्यात सुखी समाधानी करणार आहेत. हा माझा विश्वास आहे बाबांवरचा. तर असाच विश्वास तुम्ही पण ठेवा. तर विश्वास ही फार मोठी गोष्ट आहे, श्रद्धा सबुरी ही फार मोठी गोष्ट आहे. तर हे सगळं ठेवा म्हणजे आयुष्य आपोआपच सुखकर होईल. तर चला, हे होतं आजचं बाबा काय म्हणतायत त्याचं कार्ड रेडींग. राशी ब्रेसलेट 1 जानेवारीला ज्यांना घालायचं आहे त्यांनी फटाफट 1000 रुपये पे करा. ग्रुप चालू होऊ दे. ग्रुप चालू झाला की तुम्हाला त्यामध्ये कोणतं ब्रेसलेट हवं आहे, काय आहे हे तुम्हाला बघायला मिळेल. ऐपतीप्रमाणे, पैशाप्रमाणे, जसं दिवाळीत केलं तसंच मी 4 प्रकार तयार केलेले आहेत ब्रेसलेटचे सुद्धा, पण त्यात वेगळे वेगळेपणा खूप काही आहे, म्हणजे ज्याला जे आवडेल ते ब्रेसलेट ते घेऊ शकतं. त्यामुळं फास्ट बुकिंग झालं पाहिजे 1000 रुपयाचं तरी, म्हणजे ग्रुप तयार होऊन तुम्हाला पुढची ब्रेसलेट घेणं सोपं जाईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत tata bye bye, sorry, Om Sairam.